उपस्थित जिल्हा परिषद.
अम्मा की पढाई सुरू होत आहे, काय सांगाल?
हे खरं आहे की आजपासून एक सामाजिक उपक्रम अम्मा की पढाई हा गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या करता म्हणून निराधार दिव्यांग विद्यार्थ्यांच्या करून एक सामाजिक उपक्रम जो निशुल्क चालवला जाणार तो सुरू होत आहे. हा खरंच अत्यंत गरजेचा असा उपक्रम होता. अनेक मुलांमध्ये गुणवत्ता असते, परंतु त्यांना संधी मिळत नाही, मार्गदर्शन मिळत नाही, सहाय्य मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या मनातली जी स्वप्न आहे ती स्वप्न अधुरे राहतात आणि ते स्वप्न पूर्ण करणारा, गोरगरिबांच्या मुलाचं स्वप्न पूर्ण करणारा हा अम्मा की पढाई हा उपक्रम आहे. मी अ, सर्व या उपक्रमामध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि विशेष म्हणजे या अम्मा की पढाई फाउंडेशन चे जे आमचे ट्रस्टी आहे, ज्यामध्ये संजय अ, बेले सर असतील, सुमित बेले असेल, अ, राहुल घोटेकर असेल, अ, देरकर असेल, निलेश असेल, हे सर्व यांचा सुद्धा मी विशेष धन्यवाद व्यक्त करेन की यांच्यामुळे हा उपक्रम सुरू होत आहे. सरदार प- अ, आंबेडकर विद्यालयच्या माध्यमातून ही अ, एवढी मोठी इमारत, सुसज्ज अशी इमारत आम्हाला उपलब्ध करून दिली, त्यांचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
हो, या या ठिकाणी किती विद्यार्थी अं, परीक्षा दिली आणि किती विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला?
तीन हजार एकशे चोवीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. तीनशे विद्यार्थी आम्ही स्क्रुटिनीमधून सिले सिलेक्ट केले. त्यांचे इंटरव्ह्यू घेत जवळजवळ दोनशे सत्याऐंशी विद्यार्थी अ, या ठिकाणी अभ्यास अ, त्या ठिकाणी करणार आहेत.